हॅलो, श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया बाजारा आमटी. आता त्यासाठी मी बघा पाच प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बघा तूर डाळ घेतलेली आहे, हरभरा डाळ, मूग डाळ, नंतर आपली उडदाची डाळ आणि मसूर डाळ. आता ह्या सगळ्या डाळी एकत्र मिक्स करून आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. जर तुमच्याकडं कोणत्याही दोन डाळी उपलब्ध असतील तरी चालेल. आणि छान असं धुवून पुन्हा पाणी टाकून छान असं कुकरमध्ये आता शिजवून घेऊ. आणि आता इकडं जे वाटणासाठी लागणारं साहित्य त्याची तयारी तोपर्यंत करून घेऊ. तर त्यासाठी मी तीळ आणि खसखस दोन्ही सोबत टाकून त्याला भाजून घेणार आहे. खायला जबरदस्त अशी होणारी ही बाजार आमटी नक्कीच तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. बघा छान भाजलं की खोबरं टाकायचं. तर बाजार आमटी किंवा खोबरा आमटी याला दोन्ही पण म्हटलं जातं. त्याच्यासाठी खोबऱ्याचा उपयोग जरा जास्त करायचा आमटी बनवताना. आता खोबरं बी छान असं आपण भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं. बघा खोबरं आपलं भाजलंय. आता कांदा चिरून घेतला होता मोठा, एक उभा मोठा मोठाच चिरला आहे, जास्त बारीक नाही. आता थोडंसं आणखी त्याच्यात कांद्यावर पण तेल टाकून छान कांदा पण परतून घ्यायचा. तेल टाकलं का कांदा लवकर भाजला जातो, त्याच्यामुळं थोडंसं कधी बी कांदा भाजून घ्यायचा असला का थोडंसं तेल टाकायचं. आता कांदा थोडासा कलर बदलला, थोडासा भाजल्यासारखा मऊ झाला की लगेच आपण ह्याच्यामध्ये आता टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण छान असं भाजून घ्यायचं, मऊ होऊन द्यायचं टोमॅटो पण, कांदा टोमॅटो दोन्ही पण. बघा छान असं दोन्ही पण छान भाजून मऊ झालेलं आहे. आता आपण पाट्यावर वाटून बनवणार आहोत. त्याची खासियत अशी की आपण मिक्सरमध्ये नाही तर पाट्यावर सगळं वाटण पाट्यावरच वाटून घेणार आहोत. कसं आहे, पाट्यावर वाटून घेतलं का तर भाजीची चव, कोणतीही भाजी असो त्याची चव जरा जास्त वाढली जाते मिक्सरपेक्षा. पूर्वीचे लोक शक्यतो पाट्यावरच वाटून बनवायचे भाज्या, पण आता मिक्सरमुळं नको वाटतंय. आता हे सगळं वाटण पहिलं आपण खोबरं, जी खसखस आणि तीळ भाजून घेतलेले होते ते सगळं वाटून घेतले. नंतर आता आपण टोमॅटो आणि कांदा भाजलेला, थोडंसं अद्रक बारीक करून घेतली होती कट करून, आणि लसूण. आता हे सगळं छान असं बारीक वाटून घेऊ याला पण आपण.
वाटलेल्या ह्याची खरंच जबरदस्त अशी चव येते. असेल पाटा तर नक्कीच वाटून बनवा, नसेल तर आपलं मिक्सर आहेच. बघा छान असा आपला सगळा मसाला आता बारीक झालेला आहे. आता इकडं दुसरी कढई आपण गरम करायला ठेवून घेऊ. आता कढईमध्ये आपण दोन तीन पळ्या तेल टाकून घेऊ आणि छान असा कढीपत्ता तडतडून घ्यायचा. नंतर आपण वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं. छान आता वाटण आपण परतून घेऊ. बघा आपली इकडे डाळ मस्त अशा सगळ्या डाळी शिजून झालेल्या आहेत. तर बघा वाटणाला छान असं तेल सुटले. आता याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. त्याच्यामध्ये एक चमचा आपण हळद टाकून घेतलेली आहे, एक चमचा गरम मसाला टाकला आहे आणि एक चमचा धना पावडर आणि बाकी आता दोन तीन चमचे आपण घरचा काळा मसाला टाकून घेणार आहोत. छोटे छोटे चमचे, जे जास्त नाही, घरचा काळा मसाला खूप छान आहे, त्याच्यामुळं बाकी मसाले जास्त वापरायची गरज पडत नाही, पण तरी छोटे छोटे एक एक चमचा मी टाकलेला आहे. आता आपण काय करू, थोडंसं गरम पाणी मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे मसाला कसं खाली चिटकत नाही आणि छान असं तेल सुटूस तर आणखी मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. बघू शकता तुम्ही किती मस्त असं तेल सुटलेलं आहे, छान असं बघा. आणि आता आपण ह्याच्यामध्ये डाळी टाकून घेऊ. मस्त अशी आपली खोबरे आमटी तयार होते. आणि गरम करून पाणी टाकायचं, म्हणजे लवकर भाजीला तरी येते, त्यासाठी गरम करून पाणी टाकायचं. मस्त आपली खोबरं आमटी तयार आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि छान अशी कडून द्यायची आता. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. अशाच साध्या आणि सोपे भाषेतील व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा. बघा तयार आहे आपली आमटी, जी की तुम्ही खोबरा आमटीही म्हणू शकता किंवा बाजार आमटीही म्हणू शकता. खायला एकदम जबरदस्त अशी लागते. याच्यासोबत बाजरीची भाकर म्हणल्यावर तर उत्तमच. बाकी तुमच्याकडे ज्वारी चपाती जी असेल ते त्याच्यासोबत खाऊ शकता, असं काहीच नाही. पण बाजरीच्या भाकरीसोबत आमटी म्हणलं की थोडी जास्तच चव वाढली जाते. बघा मस्त अशी तरी आलेली आहे आपल्या भाजीला, आमटीला. आता काढून घेऊ, बघू शकता. नक्कीच तुम्ही बी अशा प्रकारे ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली तर. धन्यवाद.